चला स्टार्ट. पहा, आज आपल्याला दीपक आहे ना, तो कोन आणि कोनांचे प्रकार समजावून सांगणार आहे. चला सुरू करा.
शून्य कोन. शून्य कोन म्हणजे आता मी जसं थांबलोय ना, तर हा शून्य कोन. शून्य कोनला आपण इंग्लिशमध्ये झिरो अँगल बोलतो. 0 ते 90च्या दरम्यान जे असतो ना, म्हणजे 49च्या दरम्यान.
89च्या.
आता मी ना अर्धाच फिरले, 90पर्यंत नाही, तर मग लघुकोन असतो. आणि लघुकोनला आपण इंग्लिशमधनं ॲक्यूट अँगल बोलतो.
गुड.
90 डिग्रीचा कोन, 90 अंशाचा कोन. 90 अंशाचा म्हणजे पूर्ण असं मी सरळ झालो, म्हणजे ना 0 ते ना 90पर्यंत पूर्ण झालो तर त्याला काटकोन बोलतात. काटकोनला इंग्लिशमधनं राईट अँगल बोलतात. 90 ते 180 ते कोनला आपण प्रविशाल कोन बोलतो. समजा की आता मी 0 ते
प्रविशाल नाही, विशाल.
विशाल कोन बोलतो. आता मी 0 ते पूर्ण 180 पर्यंत फिरलो तर त्याला विशाल कोन बोलतात. इंग्लिशमधनं ऑब्ट्यूज अँगल.
आता विशाल कोन जो होतो, बघा विशाल कोन कितीपर्यंत होतो? आपण म्हणलंय की 90 पासून 80 पर्यंत, परंतु 0 पासून 180 पर्यंत कोणते कोणते कोन होऊ शकतात? 0 पासून 80 पर्यंत कोणकोणते कोन होऊ शकतात? रेषीय जोडीतील दोन कोन त्याच्यामध्ये बसू शकतात. पूरक कोन जे असतात, सप्लिमेंटरी अँगल, ते पण त्याच्यामध्ये काय होऊ शकतात? दोन बसू शकतात, है ना? आणि अजून कोणते विरुद्ध कोन पण दोन बसू शकतात का? नाही बसू शकत. विरुद्ध कोणाला अजून तुला कोणत्या अँगलला फिरायला लागेल? अजून 270च्या अँगलला तुला जावं लागेल, तेव्हा दोन विरुद्ध कोन तुझे बसू शकतात.
180 अंशाचा कोन, ते आपण 180 कोनच्या कोनाला आपण सरळ कोन पण बोलू शकतो आणि इंग्लिशमधनं स्ट्रेट अँगल. 180 ते 360 याला आपण मराठीतनं प्रविशाल कोन बोलतो. तर आता मी 0 ते इथपर्यंत फिरलो तर
360 म्हणजे इकडेपर्यंत येणार, पूर्ण इतकं एकच इंच फक्त तिकडे कललेलं असं आहे ना.
त्याला आपण प्रविशाल कोन बोलणार. मग आपण इंग्लिशमधनं रिफ्लेक्स अँगल. आणि पूर्ण कोन 360 अंशाचा, म्हणजे मी शून्य ते आता मी अख्खी फेरी घेतली तर त्याला आपण 360 डिग्रीचा कोन बोलतो.
मग आता पूर्ण कोन कुणाचा असतो रे? पूर्ण कोन कुणाचा असतो? पूर्ण एक फेरी म्हणजे एक वर्तुळ की नाही? मग ते कुणाचं माप असतं 360?
कॉम्प्लिमेंटरी.
कुणाचं माप असतं? वर्तुळाचं. वर्तुळाचं माप किती असतं? 360. आणि अर्ध वर्तुळाचं माप किती असतं? 180, है ना? आणि पाव वर्तुळाचं माप किती येईल मग? 90 अंश. समजलं? तर अशा प्रकारे आपण ह्याच्यात कोन दाखवतोय. बोल.
360च्या कोनाला आपण पूर्ण कोन बोलतो, इंग्लिशमधनं कम्प्लीट अँगल. तर असे कोनाचे प्रकार असतात. Thank you.